हाय सगळ्यांना. तर बघा, आले बरं का दवाखान्यात मी जाऊन आणि रिपोर्ट पण माझा आज आलेला आहे इथं. जसं की मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं काय की माझी तब्येत 10-12 दिवस झालं बरी नाही. बरी नाही म्हणजे मी ठणठणीत आहे तशी, फक्त काय होतं या माझा हातपाय सुजत्यात. जवळजवळ 10-15 दिवस होऊन गेलं हातपाय सुजत्यात. आता ट्रीटमेंट घेतली होती मी इथल्या जवळच्या दवाखान्यामध्ये, दोनदा जाऊन आले होते, पण मला काय एवढा मनावा असा फरक जाणवला नाही. म्हणजे फरक कसा जाणवला नाही, गोळ्या औषध आहे तोपर्यंत वसरायचं हातपाय आणि गोळ्या औषध बंद झाले की परत सुजायला चालू व्हायचं. आता म्हणलं काय होतंय नक्की. मग ज्या दवाखान्यात पहिले गेले होते त्या डॉक्टरांनी सांगितलं तुमचं रक्तलघवी चेक करायला लागेल म्हणून. मग पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं माझा भाव तिथं दवाखान्यामध्ये कामाला आहे, तो म्हणला इकडंच ये म्हणून साठी. मग शनिवारी मी तिथं जाऊन आले, रक्तलघवी चेक केली. तर हे बघा रिपोर्ट आलेला आहे. हे बघा, हे दोन कागद आहेत. तर एवढं काय बारकाव्याने दिसणार नाही बरं का तुम्हाला, पण तुम्हाला हे कळेल यातलं, ज्यांना इंग्लिश येतं आहे ना त्यांना ह्यातलं सगळं कळेल, मला काय कळत नाही एवढं. पण मग ह्याच्यामध्ये काय आलंय ते तुम्हाला पहिले सांगते. तर लिव्हरचं केलेलं हे लिव्हर जे असतो ना लिव्हरचं, कारण शक्यतो वरून जरी माणूस ठणठणीत दिसत असला ना तरी आतमधून काय होतंय काय नाही हे फक्त डॉक्टरांनाच कळतं. आणि ते कधी कळतं, रक्तलघवी चेक केल्यावर त्यांना पण कळतं. वरून माणूस जरी चांगलं ठणठणीत दिसत असलं तरी आतमधून काही माणसाला लिव्हरवरती सूज येते कुणाकुणाच्या, कधी काय होतं किडनीचं काही प्रॉब्लेम असलं तरी हातपायांना सूज येते. असं म्हणजे मी ऐकून फक्त, माझ्या बाबत हे कधीच झालं नाही, हे फर्स्ट टाइमच झालेलं आहे, त्यामुळे थोडीशी भीती वाटत होती मनामध्ये. आणि मग म्हणलं आता रक्तलघवी चेक केलंच पाहिजे काही पण करून आपल्याला, म्हणून साठी शनिवारी केलं रक्तलघवी चेक. तर रिपोर्टमध्ये तुम्हाला उत्सुकता असेल रिपोर्टमध्ये काय आलं या, तर रिपोर्टमध्ये लिव्हरचा पण काय प्रॉब्लेम नाही आणि किडनीचा पण काय प्रॉब्लेम नाही. किडनी लिव्हर अजून म्हणजे ह्यातमध्ये आहे सगळं वाचून म्हणजे सांगू शकले असते मी वाचून, पण मला काय एवढं इंग्लिश येत नाही वाचायला, त्यामुळं मी सांगू पण शकत नाही तुम्हाला. तर ते 2-3 गोष्टी मी ध्यानात ठेवल्या डॉक्टरांनी सांगितलेल्या. तर रक्त पण व्यवस्थित आहे, जेवढं मला पाहिजे ना म्हणजे शरीराला आपल्या पाहिजे तेवढं रक्त पण आहे आणि किडनी पण चांगली आहे, अजून लिव्हर पण चांगला आहे, लिव्हरचा किडनीचा काहीच प्रॉब्लेम नाही. आता प्रॉब्लेम नक्की कशाचा उभा राहिलाय मग हातपाय सुजायला, तर प्रॉब्लेम ह्याचा उभा राहिलाय प्रोटीन कमी पडले शरीराला. प्रोटीन म्हणजे मला ना रोज सकाळ संध्याकाळ दोन अंडी खायला सांगितले तर उकडलेली. आणि ते पण असलं हे पिवळं ह्या काय काल लगेच आणली मी खायला सुरुवात केली. हो हे पिवळं आहे ना, हे नाही खायचं आतमधलं अंड्यामधलं, वरचंच अंडे काय वरचं जे अंड्याचं असतंय का नाही पांढरं ते खायचं. आणि चिकन खायचं. चिकन मग डॉक्टर नाही म्हणला खायचं, पण मी यूट्यूबवरती सर्च केलं लगेच आल्या आल्या चिकन पण खायचं या. अजून सहसा आमच्या घरामध्ये नॉनव्हेज नसतं, कारण एवढी खात नाहीत घरातली नॉनव्हेज, त्यामुळे नॉनव्हेज सहसा नसतंय. 4-5 महिन्यात एखाद दिवशी आमच्या इथं. मला आवडतं नॉनव्हेज, पण घरातली खात नाही त्यामुळं नसते. पण आता घरातल्याला माझ्यामुळं खायलाच लागेल थोडंफार का होईना. अजून ते एक आहे. अजून सोयाबीन मला खायला सांगितलं या, सोयाबीन. आणि हे 2-3 गोष्टी डॉक्टरांनी सांगितल्या. आणि ती एक डबा दिला होता बरं का प्रोटीनचा, ही प्रोटीनचा एक डबा आहे, आणली मी ती पावडर पण आणली बरं का. ही काय ह्यात ठेवली, ही काय डब्यात ठेवली, ही काय थांबा तुम्हाला दाखवते. ती मोठा होता बॉक्स, बॉक्स रगड मोठा, पण ती पावडर बारीक आहे, बारीक बारकुस बारकुस आहे पावडर. म्हणलं काय एवढा मोठा बॉक्स, हे काय ह्या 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 डब्यात ठेवली आहे का अशी. म्हणलं कशाला मोठा बॉक्स एवढा ठेवायचा आहे बघ पसारा, म्हणून ह्या डब्यात ठेवली मी अशी करून भरून. तर मग हे काय हे सांगितलं या. आणि तुम्हाला जरी माहिती असलं ना तर प्रोटीनसाठी काय लागतंय ते सुद्धा मला, म्हणजे खायला काय काय लागतंय ते पण सांगा. आपलं जीव सुखी तर सगळं सुखी. आपलं शरीर सुखी नसलं तर आपण पैसा पाणी कमवून काय करणार आहे? मी लय शरीराला जपते, बाकी काही ताण घेत नाही कुठल्या गोष्टीचा, पण शरीर, आपलं शरीर सुखी तर सगळं काय सुखी. आणि महत्वाचं म्हणजे मी ना म्हणजे असं हे करत नाही हो, म्हणजे शरीराला कशी जपते की शरीर हीच आपली खरी संपत्ती आहे, दुसरं काही नाही. आपलं खायचं पियचं खाऊन पिऊन जे राहील शिल्लक ते राहील, बाकी आपलं खाण्याला ह्याला मागं पुढं नाही बघायचं, खायचं पोटभर मस्त. शरीर आपलं महत्वाचं आहे आपल्यासाठी, आपल्या शरीराचं आपल्यासाठी महत्वाचं. का आता आपल्या शरीराचं आपल्याला साथ देत नसलं तर आपण काम कसं करणार, असं आहे ना, आहे का नाही? म्हणून मग मला रात्रभर झोप नाही लागली, एक तर कधीच नाही असलं. आणि मग नक्की काय झालं टेन्शनमुळं की नक्की काय झालं काय नाही, काय झालं काय नाही, चिंताच होती रात्रभर. पण देवाच्या दयाने सगळं नॉर्मल आलं या. आणि ती प्रोटीनची कमी सांगितली या. तरी पण माझ्या आई म्हणजे आईचा जीव काय राहतोय का, आई माझी मला म्हणती की इकडचे इकडचे म्हणजे गावीचे गावीचे कशाला, तर मग ती गावी इकडं ते नळगुत कसं असतं गावाला, नळगुत म्हणली पहिल्या काळामध्ये असायचं ते नळगुत. तर ते नळगुदाचं झाडपाल्याचं एक आयुर्वेदिक औषध असते ते नळगुत, त्याला नळगुत असं नाव होतं. म्हणजे गावाला तसं म्हणायचे, पोट दुखत असलं, पोट दुखतं त्यांनी सूज येते हातापायांवरती. तर माझं काय पोट नॉर्मल दुखतं कधीतरी आपलं, एवढं काही दुखत नाही. पण आई म्हणते ते बघूया आपण नळगुत. म्हणजे कसं असते माहितीये का, जी पूर्वी पारची लोक आहेत ना ती त्यांना काही डॉक्टर बिक्टर नव्हतं, ते झाडपाल्याचीच औषधं करायची. तसं काहीतरी एक माझ्या आई आजी ही सगळी म्हणतात मला गावाला ये आपण ते नळगुताचं बघूया, झाडपाल्याचं औषध त्यांनी पण कमी होती सूज असं म्हणतात. आता बघू, पोरांची पण शाळा सुरू झाली या, आता बघू मग कसं काय होतंय ती. तर काय नाही बहीण भावांनो, तुम्हाला फक्त तुम्ही पण सगळ्यांनी पाठीमागच्या व्हिडिओद्वारे मला विचारलेलं की ताई काय रिपोर्ट येतात नक्की सांग, कमेंटद्वारे तुम्ही विचारलेलं आणि मी सांगितलं म्हणून तुम्हाला माहिती झालं. आणि आपल्या दुसऱ्या चॅनलवरती आज काय मी व्हिडिओ नाही बनवला, का तर मला दवाखान्यात जायला टाइम झाला, त्यामुळं टाइम म्हणजे इकडे यायला घरी यायला टाइम झाला, घरी आल्यावर घरात सगळं काम आवरूनच गेले होते तसं तर, पण घरात येऊन लय दमल्यासारखी थकल्यासारखी झाले मी, म्हणून साठी आपल्या दुसऱ्या चॅनलवरती आज काय कटाळाच केला. कटाळा नाही करायला पाहिजे, कारण की कसं आहे मनामध्ये किती जरी आपल्या दुःख, माझ्या तर मनामध्ये एवढं मोठं दुःख आहे ना, लय म्हणजे लय दुःख आहे मला, इतकं दुःख आहे इतकं दुःख आहे, पण मी त्या दुःख माझं साईडला ठेवून व्हिडिओद्वारे तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करते की माझ्या व्हिडिओद्वारे तुम्ही हसताय. आणि एक अनेक म्हणजे मला असं वाटतंय की आपल्यापेक्षा लय लोक दुःखी आहेत, की ना दुसऱ्यांचं आहे ना दुःख जास्त बघायचं आपण, सुख नाही त्यांचं जास्त बघायचं, की आपल्यापेक्षा लोक लय दुःखी आहेत हे जास्त बघायचं. आणि तसं करूनच मनामध्ये लय दुःख मनामध्ये ठेवून तसं दुःख तुम्हाला एक हसवण्याचा प्रयत्न करते. पण आज काय माझ्याच्याने व्हिडिओ बनवणं झालं नाही, त्यामुळे बाकी काय नाही. तर रिपोर्ट नॉर्मल आलेलं आहे, तरी पण एक अजून एक टेस्ट आहे थायरॉइडची, तर ती पण ती सुद्धा चेक लावली तिथं दवाखान्यामध्ये, मला बाहेरून चेक करायला लावली. म्हणजे ती थायरॉइडची थायरॉइड कसलं आहे काय माहिती, आपल्या बाप जन्मी नाही माहिती, मी तर पहिली कुठलंच ऐकते असलं काय आजार. आणि मग आजार आहे का नाही म्हणजे सगळ्यांनाच असतंय, ज्याचं उधावतंय त्याचं उधावतंय असं काहीतरी असतंय वाटतंय. तर मग काय नाही भावा बहिणींनो, मग आपला नॉर्मल रिपोर्ट आलेला आहे, काय नाही प्रॉब्लेम. मग आपलं आता खाणं धरायचं, फक्त खायचं, आपलं शरीर, शरीर सुखी तर सगळं सुखी, शरीरच आपली एक संपदा म्हणायचं, बरोबर का नाही? तर भावा बहिणींनो एवढ्यातच मग आता व्हिडिओ मी स्टॉप करते, पुन्हा भेटूया परतच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. ठेवते बरं का आता.